याच्यामध्ये पेटाची कार्यपद्धतीच संशयास्पद आहे.
हं.
पूर्वी मी सुद्धा पेटाचं काम चांगलं आहे असं समजणाऱ्यापैकी होतो. तक्रारी करणं, तक्रारी केल्यानंतर मग कोर्टात जाणं, याचिका दाखल करणं आणि मग शेवटी कोर्ट विचारतच, मग ठीक आहे हे याची देखभाल करत नाहीत तर मग ह्याची देखभाल करणार कोण? मग ते सुचवतात वनताराचं नाव. वनताराच्या सल्लागार मंडळावर पेटाचे पदाधिकारी आहेत हे लक्षात घ्या.
हं. बर.
म्हणजे हा योगायोग म्हणता येणार नाही.
पण एकदा अनेकदा असा आक्षेप घेतला जातो आहे की पेटानं ही याचिका दाखल केली होती, याच्यामध्ये वनताराचा काही संप संबंध नव्हता, सुप्रीम कोर्टानं आदेश दिले आहेत म्हणून आम्ही ते हत्ती घेऊन जात आहोत, ते हत्तीने घेऊन जात आहोत. आणि खरोखर याच्यामध्ये Vantara या वादाच्या केंद्रस्थानी होतं का आणि तसा तुम्हाला अजूनही विश्वास वाटतो का? कारण हे पेटा आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यामधला काय याचिका होती आणि वनताराला फक्त त्यांनी देखभाल करायला सांगितलेलं होतं.
याच्यामध्ये पेटाची कार्यपद्धतीच संशयास्पद आहे.
हं.
पूर्वी मी सुद्धा पेटाचं काम चांगलं आहे असं समजणाऱ्यापैकी होतो. ते वेगवेगळ्या मुद्दे घेऊन ते प्राणीमात्रांच्यावर दया झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडायची. पण अलीकडच्या काळामध्ये संशयास्पद अशासाठी वाटायला लागलेलं आहे. ते वेगवेगळ्या जे पाळीव हत्ती आहेत त्या संदर्भामध्ये तक्रारी करणं, तक्रारी केल्यानंतर मग कोर्टात जाणं, याचिका दाखल करणं आणि मग शेवटी कोर्ट विचारतच, मग ठीक आहे हे याची देखभाल करत नाहीत तर मग ह्याची देखभाल करणार कोण?
हं.
मग ते सुचवतात वनताराचं नाव.
अच्छा.
वास्तविक पाहता केरळ सरकारचं अद्ययावत हद्दी हत्ती कॅम्प आहे, तमिळनाडू सरकारचा आहे, कर्नाटक सरकारचा आहे, आपल्या महाराष्ट्र सरकारचं गडचिरोलीला कमलापूरला आहे, याची काझीरंगाला आहे आसामला.
हं.
याची शिफारस केलेलं पेटानं कधीच मी ऐकलेलं नाही. म्हणजे आणि ह्या हा योगायोग नाही, कारण वनताराच्या सल्लागार मंडळावर पेटाचे पदाधिकारी आहेत हे लक्षात घ्या.
हं. बर.
म्हणजे हा योगायोग म्हणता येणार नाही. पेटाच्या लोकांनी नांदणी मठाच्या अधिकाऱ्यांना मोठी रक्कम मठाला देणगी म्हणून ऑफर केली.
हं. हो.
तासगावचे जो गणपती आहे पारंपरिक आहे, त्याची सुद्धा तिथं सुद्धा बऱ्याच वर्षापासून हत्या आहे. त्या मग गणपती ट्रस्टचे मंडळ मंदिराचे ट्रस्टी पटवर्धन साहेब त्यांनी आरोप केला की त्यांना तीन कोटीची ऑफर केलेली होती.
हं. बर.
मग एवढा पैसा पेटाकडे येतो कुठून?
आणि त्यामुळं पेटाची एकूणच भूमिका संशयास्पद आहे.
ओके. आपण जेव्हा एक या वादाच्या पार्श्वभूमीवर तुमचं एक जुनं पत्र व्हायरल झालं की तुम्हीच विनंती केलेली आहे की हा हत्ती घेऊन जा, तर त्याबद्दल तुम्ही खुलासा केला, पण त्याच्याबद्दल परत काही तुमचं मत काय आहे का त्याच्यावरती, त्या पत्रावरती?
नाही, मला ते पत्र लिहिल्याचा पश्चातापही वाटत नाही आणि मी ते पत्र माझं नाही असंही कधी म्हणणार नाही, कारण मी एकदा भूमिका घेतली तर त्या भूमिकेला चिकटून राहतो.
हं. बरं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.